नमस्कार, आपण पाहताय CBS news Marathi. पाहुयात स्पेशल रिपोर्ट. स्वखर्चाने घराचा पाया काढून देणारा अवलिया पारेगावात, सत्यवान गायकवाड यांची बेधडक मुलाखत. प्रधानमंत्री आवास शहरी योजनेअंतर्गत नगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणावर घरकुल बांधकामास मंजुरी देण्यात आली आहे. मात्र बिले अनेक महिन्यापासून थकलेली आहेत. यामुळे घरकुल मंजूर झाल्यानंतर अनुदानाचा हप्ता न मिळाल्याने घरकुलाचे काम अपूर्ण ठेवावे लागले आहे. घराचे छत नसलेले तसेच पक्के घर नसलेल्यांसाठी प्रधानमंत्री घरकुल योजना, रमाई आवास योजना, मोदी आवास योजना राबवण्यात येत आहे. यात लाभार्थ्यांची निवड करण्यात येत असून निवड झालेल्या लाभार्थ्यांना घरकुल उभारणीसाठी 1 ते 1.5 लाख रुपयांचे अनुदान दिले जात असते. सदरचे अनुदान बँक खात्यात 4 टप्प्यात देण्यात येत असते. यामुळे लाभार्थी आपले घरकुल पूर्ण करण्यासाठी अनेक अडचणीला सामोरे जावे लागत आहे. खाजगी सावकाराचे कर्ज काढावे लागत आहे. यावर उपाय म्हणून फुल नाही मात्र फुलाची पाकळी म्हणून पारे गावात एक अवलिया सर्वसामान्य लोकांना घरकुलचा पाया स्वखर्चाने काढण्याचे काम करीत आहे. हे आहेत पारेगावचे सामाजिक नेते व युवा नेतृत्व सत्यवान गायकवाड. आतापर्यंत सत्यवान गायकवाड यांनी विविध माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत अनेक लोकहितवादी कामे केली आहेत. विशेषतः आज आम्ही घेऊन आलो आहोत सत्यवान गायकवाड यांची बेधडक मुलाखत आणि मुलाखत घेतली आहे आमचे मुख्य संपादक चांद भैया शेख यांनी.
नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते सत्यवान गायकवाड.
नमस्कार.
नमस्कार सर, आमच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही जे सामाजिक कार्य करताय, या सामाजिक कार्याची सुरुवात कशी झाली?
सामाजिक कार्याची आवड तशी लहानपणापासूनच आहे. म्हणजे सामाजिक कार्य करायचं म्हणून काही सुरुवात केली नाही, परंतु जो ह्या पारेगावचा वारसा आहे तो अतिशय चांगला आहे आणि सामाजिक बांधिलकी जपणारा वारसा आहे. आणि जे ह्या गावचे आमचे पूर्वज जे करत आले तेच आम्ही पण करत आलो. त्यामुळे सामाजिक कार्य करावं असा काय हेतू नव्हता, परंतु जे कार्य करत असताना लोकांकडून वाहवा होत गेले, अरे तू काम खूप चांगलं करतोय, मनाला बरं वाटू लागलं. आणि तिथूनच मग ज्या काय सामाजिक अडीअडचणी असलेल्या, ज्या काय सामाजिक गोष्टी असलेल्या त्या सोडवण्याची इच्छा मनात तयार होऊ लागली.
व आणि स्वतःला सुद्धा मनाला एक आनंद होऊ लागला की आपण ह्या सामाजिक जर काही ज्या अडचणी सोडवल्या तर लोकांचा आशीर्वाद सुद्धा मिळू लागला आणि ह्या त्याची ओढ वाढली, सामाजिक कार्याची ओढ वाढली.
आता तुम्ही सांगितले की तुमचे पारेगावचे जे काही ज्येष्ठ लोक होते, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांनी एक सामाजिक वारसा जपला. म्हणजे असा काय वारसा होता सामाजिक वारसा या गावाला? असे काय कार्यक्रम होते की गावामध्ये सर्व एकत्र येऊन जर करत होते?
नाही, या गावामध्ये पूर्वी सणवार व्यवस्थित साजरे करायचे. जर पारेगावामध्ये म्हणलं तर पारेगावचे ग्रामदैवत पीरगैबी साहेब हे विशेष आदर्श घेण्यासारखं ग्रामदैवत आहे की जे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. आणि हे आमच्या गावच्या पूर्वजांनी सर्वांनी मिळून या ग्रामदैवताची यात्रा करण्यास सुरुवात केली व आम्हाला कधी वाटलंच नाही की अमुक धर्माचा हा देव आहे, तमुक धर्माचा देव आहे. अजून सुद्धा आम्हाला आपलंच वाटतं. आणि त्यानंतर पण ज्या काही गोष्टी असतील, एक जातीय सलोखा असू द्या, शांतता असू द्या, या पारेगावाला वारकरी संप्रदायाचा परंपरेचा इतिहास असू द्या, ह्या गोष्टी पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. आणि ह्याच आता सध्याची पण नवीन पिढी जी आहे ते अनुकरण करते. त्या गावाला जो वारसा दिलेला आहे तो चालवण्याचा पुढे बरीच लोक या गावातील करतात.
म्हणजे पूर्वजांनी जे वारसा दिला तो वारसा तुम्ही युवक मंडळी करत आहात, ते पूर्ण करत आहात. बरं, आता तुमचं वैयक्तिक कामाबद्दल मला सांगा, जे सामाजिक कार्य तुम्ही जे करत आहात, असं एखादं काम आठवतं का तुम्हाला जेणेकरून समाजाचं भलं झालं?
तर सामाजिक कार्य असं काय मोठं केले असं नाही, माझ्यातून काय एखादं मोठं कार्य घडले असा विषय नाही, परंतु छोटी छोटी कार्य मी केलेले आहेत. गावची स्वच्छता असू द्या किंवा एखाद्या गोरगरिबाला मदत असू द्या, एखाद्याच्या पाठीशी कोण नाही त्याला दवाखान्याचं नेण्याचं काम असू द्या, गावचे सार्वजनिक कार्यक्रम असू द्या, तर ह्या गोष्टी पहिल्यापासून करत आलेल्या ह्या गोष्टी.
नाही, आता दवाखान्याचा एक विषय काढला तुम्ही, दवाखान्याचं म्हणजे काय?
तर समजा एखादा आता गरीब आहे, ज्याच्या मागं निराधार आहे, त्याला न्यायला कोणच नाही. जर सांगायचं झालं तर आपल्या गावच्या स्वर्गीय वजाबाई भंडगे, त्या सुद्धा एक पारेगावच्या अल्पसंख्याक समाजसेविकाच होत्या. परंतु शेवटच्या टप्प्यात काही लोकांना दवाखान्याची स्कीमची माहिती कमी असते, त्यांना योग्य दिशा दावणे, त्यांना न्यायला कोण नाही, समजा सांगलीसारख्या सिव्हिल हॉस्पिटलला नेणे, तिथं आजार तर तो काय त्यांचा आम्ही पूर्ण बरा करू शकलो नाही, परंतु त्या एक आम्ही 5-7 जण युवकांच्या मदतीनं की त्यांचं एक आयुष्य आम्ही 4 महिने वाढवू शकलो. डायलिसिस सारखी सुविधा असू द्या, आम्ही आमदार साहेबांच्या बाबासाहेबांना फोन लावून त्यावेळेस त्या गोष्टी केल्या आणि त्या गोष्टीचा आनंद सुद्धा मिळाला. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टीच केल्या. किंवा एखाद्या समजा आता एखादा आपल्या सार्वजनिक कार्यक्रम आहे गावचा, तिथं मंदिराचं काम चालू आहे, तिथं काय तर मशीनचं काम आहे, समजा आता माझं मशीन आहे तर समजा मशीनचं काम चालू आहे, तर तिथं पाय काढणे असू द्या, मुरुम टाकणे असू द्या. आता गावामध्ये परत संत निरंकारी मंडळ सुद्धा स्वच्छतेचं काम चांगलं करतं, मग त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा सेवेचा लाभ घेतला, त्यांच्याबरोबर स्वच्छता करू लागलो. त्याचबरोबर वारकरी संप्रदाय ज्या ज्यावेळेस कार्यक्रम असतात त्यावेळेस त्यांनी त्या वारकरी संप्रदायाच्या मंडळीमध्ये आम्ही सुद्धा सामील झालो स्वच्छता करण्यास. मनाला आनंद वाटू लागला. आपली गावची सार्वजनिक पूर्ण स्वच्छता असू द्या, हनुमान मंदिर असू द्या, विठ्ठल मंदिर असू द्या, मस्जिद असू द्या, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असू द्या, ह्या गोष्टी मधून आतून आम्ही साफसफाई करतो, पाण्यानं स्वच्छ वगैरे धुवून काढतो आम्ही.
म्हणजे जी काही छोटी मोठी स्वच्छता आहे किंवा स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून तुम्ही गावासाठी काम करत आहात. आणि आमच्या असं ऐकण्यात आलं की तुम्ही जे ज्या लोकांना घरकुल मंजूर झाले त्यांच्यासाठी तुमच्या मशीनच्या मार्फत तुम्ही मोफत ते काय तर पाया वगैरे काढून देता.
आता सध्या जी पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान घरकुल आवास योजना ही जी शासनाने योजना राबवली, ह्या शासकीय योजनेच्या माध्यमातून जे गावामध्ये काही घरकुल आले त्यावेळेस एक मनाला वाटलं की ह्या सर्व जी घरकुल ज्याला आले ती बऱ्यापैकी सर्वसामान्य जनता असते. तर या सर्वसामान्य जनतेला आपल्याकडून एक मदतीचा हात म्हणून स्वतः प्रत्येक घराला सुरुवातीला आपण पाया काढून द्यावा अशी एक मनामध्ये इच्छा तयार झाली. आणि जितकी पण गावामध्ये घरे आले आहेत त्यांना त्या पूर्ण घरकुलांचा पाया मोफत काढून द्यायचं आम्ही ठरवलं. आणि त्यापैकी बऱ्याच घरकुलांचा पाया सुद्धा काढून दिला. आणि अजून जर कोणी समजा काढणार बाकी असेल, म्हणजे सांगायचं कारण काय की आपण मदत केलेली कधी जास्त त्याचा वाहवा करायची नसते, पण सांगणं गरजेचं पण काय आहे की अजून जर कोणी समजा राहिला असेल घरकुलाचा पाया काढणार वगैरे अजून कोण राहिले असेल तर त्यांनी संपर्क साधावा, माझ्याही साधावा किंवा कोणालाही सांगावा, निरोप जरी पोस्ट केला तरी आम्ही जाऊन त्यांचा घरकुलाचा पाया मोफत काढून देऊ.
नाही, हे तुमचं बरोबर आहे. तुम्ही एक समाजसेवा म्हणून सामाजिक कार्य करतात. आता घरकुलसाठी निधी येतो ना?
नाही, निधी येतोय पण निधी पुरेसा नाही. समजा घरकुला निधी 1.5 लाख येतोय, 1,60,000 येतोय, पण घर जर बांधायचं म्हणलं तर त्याच्यात दुप्पट पैसे लागतात. मग आपण काय त्यांना पैशाची पूर्ण तर मदत करू शकत नाही सगळ्यांना, तर जे आपल्याकडे आहे त्या गोष्टीची मदत करू शकतो ही भावना मनामध्ये तयार झाली आणि ठरवलं की बाबा आपण सगळ्या घरांचा पाया काढून देऊन त्या घरकुल बांधणाऱ्या सर्वसामान्य जनतेला आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडीशी मदत व्हावी. आणि म्हणून आम्ही असं जितके पण, आणि मी तुमच्या माध्यमातून पण पारेगावच्या सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की जर आपले कोणाचे समजा घरकुल मंजूर होऊन आलेले आहे आणि तुम्ही आतापर्यंत अद्याप पाया काढला नसेल तर माझ्याशी संपर्क साधा. जी पण आपली काय घरकुलाचे जे पाया काढण्याची योजना असेल, पाया काढायचे काम असेल ते मी मोफत करून द्यायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर जे अल्पसंख्याक आहेत किंवा आमचे दलित बांधव आहेत, ह्यांना जर घरकुल मंजूर झाला असेल तर त्यांना नुसता पाया काढून द्यायचा नाही, तर त्यांच्या घराला पाया काढून की स्वतः मी माझ्या स्वखर्चाने मुरुम पण भरून देण्याचं काम करणार आहे. म्हणजे कसं आहे, थोडं अल्पसंख्याक किंवा गोरगरीब जनतेला थोडी तेवढी मदत असं वाटतंय मला.
फुल नाही फुलाची पाकळी.
ह्यांच्यासाठी थोडं थोडं यांच्यापेक्षा थोडं इतरांपेक्षा थोडं जास्त असं वाटतं, का तर ती ती जास्त जरा सर्वसामान्य जनता पैशाची अडचण असते बऱ्याच जणी आणि त्यांना एक थोडासा आधार पण मिळतो.
हा. हं, हं. हं,
त्यामुळे त्यांचं फाउंडेशन भरून देण्यासुद्धा काम मी माझ्या स्वखर्चाने करणार आहे.
हं.
आणि जर कोणाला ज्या ज्या अजून अद्याप घरं झाले नाही त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा.
हं. आता साधारण किती लोकांचं तुम्ही असं पाया भरण्याचं काम वगैरे केलं असेल, काय सांगू शकाल?
एक आतापर्यंत साधारणतः एक 25-30 तर पाया काढलेले आतापर्यंत, आणि अजून जरी किती जरी आले तरी पाया काढून द्यायचं नियोजन आहे.
बर बर. हं, हं,
आतापर्यंत एक 25-30 जणांचा पाया काढला असेल.
हं. तर ज्या लोकांचा तुम्ही घराचा पाया काढून दिला, त्यांची मानसिकता काय होती बाबा, त्यांचं असं ते तुमच्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय होती?
आणि त्या लोकांना खूप आनंद वाटू लागतोय.
हं,
पाया काढणे म्हणजे अशी काय खूप मोठी गोष्ट नाही, ती लोक पण स्वतः पण स्वखर्चानं पण पाया काढू शकते.
हं,
पण कसं असतं, ज्यावेळेस आपण अडचणीत असतो, एखाद्यानं घर बांधाय काढलं समजा, तर घर बांधाय काढत असताना कसं आहे, पैशाचे अरेंजमेंट करणं खूप अवघड आहे.
हं, हं, हं,
मग त्याच्यात जर एखाद्यानं जर थोडीशी स्वतःहून जर मदत केली तर त्या माणसाला आनंद होतो.
हं,
ते काय आपल्याला काय पाया काढा किंवा त्यांना आपण पाया काढला तर त्यांचं घरकुल पूर्ण होणार आहे असं अजिबात नाही.
हं,
त्यांची ते स्वतः पण काढू शकते.
हं,
पण एक स्वतःहून आपण एखाद्या शुभ कार्याला सुरुवात केलेल्या तर आपण स्वतःहून जर मदत केली तर त्यांना पण आनंद मिळतो आणि आपल्याला पण आनंद मिळतो.
हं, हं. बरं, आता तुम्ही म्हणजे सत्तेत नाही, विरोधात आहात, म्हणजे असं काय राजकीय हेतू वगैरे आहे का तुमचा?
नाही नाही, गावामध्ये या पारे गावामध्ये प्रत्येकाचं कोणालाही घरकुल मंजूर होऊन आला असेल, प्रत्येक कुठली जेवढी पण घरकुल मंजूर होऊन आला असेल, कोणाची पण असू द्या, त्या सगळ्यांचा पाया आपण काढून देणार आहे.
हं, हं, हं. पण सत्तेत नाही ना तुम्ही, म्हणजे काय?
तर सत्तेचा आणि ह्या कामाचा काय तसा विषय येत नाही. ह्या गोष्टीची मला आवड आहे म्हणून मी करतो.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला आवड आहे म्हणून तुम्ही करताय, यामध्ये राजकारण कुठल्याही प्रकारचं नाही, काही संबंध नाही.
हा, नाही नाही, राजकारणाचा अजिबात संबंध
बाबा आपल्या एक आपले फुल नाही फुलाची पाकळी या पद्धतीने तुमचं हे काम चालू आहे. आता काय पुढचं विजन काय असणार आहे तुमचं लोकांसाठी, समाजासाठी?
नाही. लोकांसाठी आतापर्यंत जी काही समाजसेवा केली ती अतिशय थोडकीशी होती, किंवा मी माझ्या माझ्या प्रपंचातून थोडा जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ मी समाजासाठी देत होतो.
हम्म, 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 बर.
परंतु आता इच्छा आहे की जास्तीत जास्त आपण समाजाला जितका जास्त वेळ जितका देता येईल आपल्याला तितका वेळ जास्त जास्त वेळ देण्याची इच्छा आहे.
हम्म, हम्म,
आणि समाजाची कामं करताना छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, त्या गोष्टी पूर्ण करायच्या.
हम्म, हम्म. म्हणजे आपल्या जे आपल्या हातून होते ते काम समाजासाठी करत राहायचं.
हां,
बरं, आता शेवटचा प्रश्न तुम्हाला असा विचारतो की आता 2-3 महिन्यामध्ये जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते, त्याच्यानंतर तुमच्या गावची ग्रामपंचायत सुद्धा येते. मग यामध्ये काय निवडणूक लढवण्याचे विचार वगैरे आहे का, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत?
नाही, इच्छा तर आहे निवडणूक लढवण्याची, पण कसं आहे आता वरिष्ठांनी सांगायला पाहिजे, जे काय मार्गदर्शक आहेत किंवा गावातील जे काही वरिष्ठ मंडळी असेल, मित्रमंडळी असेल, पक्षाचे जे आमचे जे प्रमुख आहेत, जर त्यांनी जर तसं सांगितलं तर लढवायची इच्छा आहे.
काय ग्रामपंचायत का पंचायत समिती?
ग्रामपंचायत.
पंचायत समिती का नाही?
नाही, पंचायत समिती कसं आहे तर आता आपण छोटंसं आहे एकदम, लगेच लहान तोंडी मोठा घास घेणं योग्य नाही.
आता सुरुवात आहे म्हणा.
हा, आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपण लढलेलं योग्य आहे.
म्हणजे ग्रामपंचायत 100%.
हा, जर वरिष्ठांनी तशी संधी दिली तर.
मग संधी दिली तर 100%.
हा.
अच्छा, आता ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतची कारभार चालू आहे किंवा ग्रामपंचायतचा जो नेता असतो, जो सरपंच असतो, कुठल्या पद्धतीने काम केलं पाहिजे?
नेत्याला पहिल्यांदा समाजासाठी संपूर्ण वेळ देता आला पाहिजे, त्या पारेगावासाठी संपूर्ण वेळ देता आला पाहिजे. लोकांच्या छोट्या मोठ्या अडचण असतात, कोण काय आपल्या घरी या आणि मला पैसे द्या म्हणून कोण येत नाही घरी. फक्त त्या छोट्या मोठ्या अडचणीत सहभागी होता आला पाहिजे. सार्वजनिक काम आहे ती, सामाजिक काम आहे ती करता आली पाहिजे. स्वच्छता असू द्या, रस्ते असू द्या किंवा हे पाण्याचा प्रश्न असू द्या, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्याला कोण नाही त्याला आधार देणं असू द्या. एखाद्या व्यक्तीला समजा आता ज्याच्या घरी कोण नाही, आता कसं आहे आपण बघतोय समाजामध्ये, ज्याच्या घरात भरपूर पाठिंबा आहे, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे त्याच्या मागे कोण पण जाते, पण ज्याच्या मागे कोण नाही त्याच्या मागे आपल्याला जाता आलं पाहिजे.
जाता आलं पाहिजे. म्हणजे समाजासाठी पूर्ण वाहूनच काम केलं पाहिजे. आता आपल्या तालुक्याचे जे आमदार आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची जी कामाची पद्धत आहे ती कशी वाटते तुम्हाला?
ना, आता ते आताच इलेक्शन झालेलं आहे, सुरुवात आहे त्यांची. आतापर्यंत त्यांचा जर अनुभव मला सांगायचं झालं तर आमदार झाल्या झाल्या असं मला वाटलं होतं की एक दवाखान्याचं जे काम आलं होतं, माझ्या मित्राचीच मिसेस हॉस्पिटलमध्ये होते, मग त्यानं फोन केला मला, का आपण असं असं बाबासाहेबांना मत दिलंय, एक फोन तर लावून बघी, माझ्या दवाखान्यात थोडी अडचण आहे, स्कीममध्ये बसून यायची. मग मला पण वाटलं इलेक्शन कालच झालंय, निकाल लागलाय, आमदार झाले तर आज फोन कशाला उचलते कोणास ठाऊक. पण मी तसाच भेद भेदच फोन लावला, उचलले. पण आमदार साहेबांनी फोन उचलला आणि उचलून मी सकाळी 7ला फोन लावला होता, तर आमदार साहेब 9 वाजता हॉस्पिटलमध्ये जाऊन पेशंटची काळजी घेऊन जी काय त्यांची प्रोसेस करायची होती ती त्यांनी केली. म्हणजे सुरुवातीला मी लावलेले तर समजा माझ्यासारखे काय कार्यकर्त्यांनी लावले त्यांचे त्यांचे अनुभव असतील मोठे, परंतु माझे पण काय 2-4 अनुभव आहेत ते अतिशय चांगले आहेत. आणि ते आमदार साहेब म्हणजे त्यांच्या त्यांच्या परीने ते काम करण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार होण्याच्या आधी आणि आता यामध्ये बदल काही झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं त्यांच्या वागण्यात?
100% बदल काय सुद्धा झाला नाही.
मग त्यांची काम करण्याची पद्धत आहे ती पूर्वीसारखीच आहे.
आमदार होण्याच्या अगोदरपेक्षा आता चांगली आहे. कारण तर कसं आहे, माणूस आमदार व्हायच्या अगोदर, निवडून यायच्या अगोदरचा वेगळा असतो, निवडून आल्यानंतरचा वेगळा आहे. परंतु मला जो बाबासाहेब देशमुखांचा जो अनुभव आला तो आमदार व्हायच्या अगोदर जितका कॉन्टॅक्ट होता त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त माणसांना वेळ असू द्या. आम्ही परत सकाळी एक समस्या घेऊन गेलो होतो, आम्ही गोड सर घेऊन गेलो होतो. त्यावेळेस तर त्यांनी हातरुणातून उठल्यानंतर आंघोळ करायच्या अगोदरच त्यांचं 9 वाजेपर्यंत त्यांनी आंघोळ सुद्धा केली नव्हती. 7 ते 9 ते बरेच लोकांची गर्दी, अडचणी. आणि जर ऑफिसला कधी गेलोच आपण तर ती जागेला फोन लावून त्याचा त्या समस्या निपटारा असतो. ती परत आणि मागं असं काही नाही, जागच्या जागेला फोन लावायचा आणि विषय क्लिअर करून टाकायचा.
मग जागेवर
आणि विषय म्हणजे होत असेल तरच होय म्हणायचं, नसेल तर स्पष्ट तोंडावर नाही सांगते.
म्हणजे आश्वासन देणारे नेते नाही ते.
नाही.
आता आमचा चॅनल तुम्ही पाहता?
हो.
काय सांगू शकाल आमच्या चॅनलबद्दल, काय सांगू शकाल?
काय नेहमी. तुमच्या चॅनलची जी पण न्यूज येते त्यावेळेस बाकीचे व्हॉट्सअपच्या न्यूज आले की आम्ही पुढे ढकलतो, पण CBS दिसलं की पहिल्यांदा आम्ही CBS न्यूजची कुठली न्यूज असू द्या बघतो. CBSचे जे जे काही व्हिडिओ असतात, ज्या काही सामाजिक बातम्या असतात आणि त्या आवडतात. आणि विशेष म्हणजे CBS न्यूजच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला समाजसेवा करायला चालना मिळाली. जसं की समाजसेवा करत असताना आम्ही आपलं करायचो आणि घरला येतो, पण ती ज्यावेळेस तुम्ही आमचं सामाजिक कार्य करत असताना जर उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही एकदा गावच्या तालमी स्वच्छता करत होतो. तालमीची घाणीतली आतली स्वच्छता करत होतो. आत त्या घाणीत पहिल्यांदा हात कोणी घालायचा हा विषय होता. आणि तुम्ही तिकडे व्हिडिओ मोबाईल घेऊन जसं आल्याला बघितलं आम्ही, एक आम्ही 10-12 युवक होतो गावातले, सगळेच्या सगळे आम्ही त्या जे काय कचरा होता त्या कचऱ्यात हात घातला आणि त्या साफसफाई करण्याला सुरुवात केली. म्हणजे तुमच्याकडून आम्हाला बऱ्याच सामाजिक कार्याच्या या CBS न्यूजच्या माध्यमातून प्रेरणा मिळाली.
नाही, आता तुमची मुलाखत घेतोय म्हणून तुम्ही CBS न्यूजचं कौतुक करताय असं नाही ना?
नाही नाही, असा अजिबात नाही. तसा तसा काय विषय नाही. मुलाखत घेताय म्हणून कौतुक करावं असा विषय येत नाही, कारण तुमचं कार्य आमच्यापाशीच काय पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, सांगोल तालुक्याला माहिती आहे. मी एकट्याने बोलून काय होणार असा विषय ना. बाकी पण लोकांचा तुमचा वर्धापन दिन असू द्या, ज्यावेळेस तुम्ही प्रत्येकाला समाजसेवेचा पुरस्कार, आदर्श उद्योगपती पुरस्कार देता, तुम्ही एखाद्या शासकीय अधिकाऱ्याला पुरस्कार देता, तर त्या माणसाची काम करण्याची जबाबदारी आणि त्याला प्रेरणा मिळते. आणि ते माणूस समाजसेवकाला, आता मलाच CBS न्यूजच्या माध्यमातून एकदा समाजसेवकाचा पुरस्कार मिळाला होता, त्यावेळेस माझी जबाबदारी अजून वाढली की मी परत अजून नेटाने कामाला लागलो. म्हणजे तुमच्या पुरस्कारामुळे सुद्धा लोकांना प्रेरणा मिळते आणि चालना मिळते आणि काम करण्याची इच्छा जागृत राहते.
ओके, धन्यवाद वेळ वेळ काढून CBS न्यूजला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, पाहत राहा CBS news Marathi.